नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं shivar M H एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो अतिशय सुंदर अशी गावरान बैलजोडी. तर जोडी मालकाचं नाव आहे खुशालभाऊ भोयर आणि खुशालभाऊचा ॲड्रेस आहे मुक्काम दहेगाव, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा आणि त्यांचा मोबाईल नंबर इथं खाली स्क्रीनवर देतो मी. तर पाहू शकता, अतिशय सुंदर देखणी बैलजोडी आहे धामण्या रंगामध्ये, एक रंगी एक शिंगी जिला आपण म्हणू शकतो. दोन्ही बैल दिसायला एकदम सारखीच आणि जोडीची किंमत ठेवलेली आहे भाऊनी एक लाख तीस हजार रुपये. जर कोणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जोडीचा व्यवहार करणार असेल तर किमतीमध्ये थोडाफार कमी जास्त केला जाईल. अतिशय गरीब, शांत आणि कुठल्याही कामाला लावून दिले जातील. अतिशय देखणे बैल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही समोर. जर ही जोडी तुम्हाला आवडली तर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि जोडीचा व्यवहार करा. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल.